ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. संजयकृत विश्वरूप दर्शनाचं वर्णन, भाग 6वा. ओव्या आहेत 207 ते 217. अर्जुनाने विश्वरूपात काय काय पाहिलं त्याचं वर्णन संजय धृतराष्ट्राजवळ करत आहे. भगवंत अर्जुनाच्या अधीन झालेले पाहून संजयाला त्याच्या भाग्याचा हेवा वाटत आहे.
तेथ भाग्यनिधी पार्थ का विफलत्व होईल मनोरथ, काय पिनाक पाणीची या भाता वायकांडी आहाती.
तेथे अर्जुन दैवाचा ठेवा असल्याने त्याची इच्छा व्यर्थ का होईल? पिनाक नावाचे धनुष्य हातात असलेल्या शंकराच्या भात्यामध्ये निष्फळ बाण आहेत की काय?
ना तरी चतुरा ननाची ये वाचे, काय आहाती लटकिया अक्षरांचे साचे, म्हणून साध्यंतपण अपारांचे देखिले तेने.
अथवा ब्रह्मदेवाच्या जिव्हेवर खोटे अक्षरांचे ठसे आहेत का? म्हणून अर्जुनाने अमर्याद विश्वाचा आदी व अंत पाहिलं.
जयाची सोय वेदा नाकळे, तयाचे सकळावयव एकेची वेळी, अर्जुनाचे दोन्ही डोळे भोगीते जाहले.
ज्या विश्वरूपाचा मार्ग वेदाला कळत नाही त्या विश्वरूपाची सर्व अंगे अर्जुनाच्या दोन्ही डोळ्यांनी एकाच वेळेला पूर्णपणे पाहिली.
चरणवनी मुकुटवरी देखत विश्वरूपाची थोरी, ते नाना रत्न अलंकारी मिरवत असे.
जे विश्वरूप अनेक प्रकारच्या रत्नांच्या अलंकाराने शोभत होते त्या विश्वरूपाचा विस्तार अर्जुन पायापासून मुकुटापर्यंत पाहू लागला.
परब्रह्म आपुलेनी अंगे, ल्यावया आपणची जाहला अनेगे, तिये लेणी मी सांगे काही सया सारिखी.
जे अनेक अलंकार देव म्हणजे परब्रह्म आपल्या अंगावर घालण्याकरता आपण बनला ते अलंकार कशासारखे आहेत म्हणून मी सांगू?
जिये प्रभेची या झळाळा, उजाळू चंद्रादित्य मंडळा, जे महातेजाचा जिव्हाळा जेणे विश्व प्रकटे.
ज्या प्रभेच्या कांतीने चंद्रसूर्य मंडळे प्रकाशित होतात व जी प्रभा महातेजाचे म्हणजे प्रलयकालच्या तेजाचे जीवन आहे व ज्या प्रभेने विश्व दिसावयास लागते,
तो दिव्य तेज शृंगारू, कोणाची ये मतीसी होय गोचरू, देव आपण पेची लेईले ऐसे वीरू देखत असे.
ते दिव्य तेज असलेले अलंकार कोणाच्या बुद्धीचा विषय होतील? असे दागिने देवाने स्वतःच आपल्या अंगावर धारण केले आहेत असे अर्जुन पाहता झाला.
आपण अंग आपण अलंकार, आपण हात आपण हतियार, आपण जीव आपण शरीर, देखे चराचर कोंदले देवे.
देव आपणच अवयव, आपणच दागिने, आपणच हात, आपणच शस्त्र, आपणच जीव व आपणच देह वगैरे सर्व बनले होते. फार काय सांगावे, सर्व स्थावर जंगमात्मक विश्व देवानेच भरले आहे असे अर्जुनाने पाहिले.
मग तेथेची ज्ञानाची या डोळा, पाहत करपल्लवा जव सरळा, तव तोडीत कल्पंतीची या ज्वाळा, तैशी शस्त्रे झळकते देखे.
मग तेथे म्हणजे विश्वरूपात ज्ञानदृष्टीने अर्जुन जेव्हा हाताचे सरळ पंजे पाहू लागला तेव्हा तेथे त्या हातांच्या पंजात प्रलयकालच्या अग्नीच्या ज्वाळांना तोडणारी शस्त्रे झळकत असलेली त्यांनी पाहिली.
जयाची या किरणांचे निखरपणे, नक्षत्रांचे होत फुटाणे, तेजे खिरडला वन्ही म्हणे समुद्री रिघू.
ज्यांच्या शस्त्रांच्या किरणांच्या प्रखरपणाने नक्षत्रांचे फुटाणे होतात व ज्यांच्या शस्त्रांच्या तेजाने मागे सरलेला अग्नी समुद्रात प्रवेश करावा असे म्हणावयास लागला.
मग काळकूट कल्लोळी कवळिले, नाना महावेजूंचे दांग उमटले, तैसे अपार कर देखिले उदिता युधी.
मग काळकूट विषाच्या जणू काही लाटच बनल्या आहेत अथवा प्रलयकालच्या विजेचे अरण्यच प्रकट झाले आहे, तसे उगारलेल्या शस्त्रांसहित अगणित हात त्याने पाहिले. अर्जुनाने विश्वरूपाची मुखे, डोळे पाहिले. आता त्याला विश्वरूपाचे हात, पाय, मुकुट हे सर्व पाहण्याची इच्छा झाली. आता त्याच्या मनाने इच्छा केली व ती भगवंतांनी पूर्ण केली नाही असं होणं शक्यच नव्हतं. शंकरांचे जसे सगळे बाण अमोघ, एकही फुकट जाणार नाही, त्याप्रमाणे अर्जुनाची एकही इच्छा विफल होणार नाही. किंवा ब्रह्मदेवाच्या मुखातून जी अक्षरं निघतील ती सत्यच असतील. तसा अर्जुन जी जी इच्छा करील ती पूर्ण होण्यासाठीच त्याच्या मनात उद्भवेल असं ज्ञानदेव सांगतात. वास्तविक विश्वरूप हे वेदांनाही अगम्य, पण एकटा अर्जुन मात्र ते पाहू शकत होता. त्या विश्वरूपाची सर्व अंगे त्याने पाहिली असं ज्ञानदेवांनी वर्णन केलेलं आहे. अर्जुनाच्या मनात जी इच्छा निर्माण होईल ती ती इच्छा भगवंत पुरवत होते. शंकराच्या भात्यात निष्फळ बाण कसे असतील, ब्रह्मदेवाच्या वाणीत निष्फळ अक्षरे असणार नाहीत, त्याप्रमाणे अर्जुनाची इच्छा सुद्धा निष्फळ होत नव्हती. वेदांनाही अगम्य असं विश्वरूप अर्जुनाला पाहायला मिळालं हे त्याचं केवढं भाग्य. अर्जुन रत्नालंकारांनी सुशोभित झालेले विश्वरूपाचं ऐश्वर पाहत होता. ज्ञानदेव वर्णन करतात की परब्रह्म आपुलेनी अंगे ल्यावया आपणची जाहला अनेगे.
परमात्मा आपल्या अनेक अंगावर घालण्याकरता आपण स्वतःच अलंकाररूप झाला होता. सर्व मुखे सुद्धा परमात्माच व त्याने धारण केलेले अलंकारही परमात्मा स्वरूपच. आता ज्ञानदेव सांगतात की त्या अलंकारांचं वर्णन करणंच अशक्य आहे, कारण त्या परमात्म्याच्याच तेजाने चंद्र व सूर्यमंडल प्रकाशित होते. त्या तेजासारखे विश्वरूपाच्या अलंकारांचे तेज होते. आता ज्ञानदेव सांगतात की त्या अलंकारांचं वर्णन करणंच अशक्य आहे, कारण ज्या परमात्म्याच्याच तेजाने चंद्र व सूर्यमंडल प्रकाशित होते त्या तेजासारखे विश्वरूपाच्या अलंकारांचं तेज होतं. अवयव, दागिने, हात, शस्त्र, जीव, देह सर्व काही परमात्माच बनलेला होता. सर्व स्थावर जंगम विश्व परमात्मामयच असलेले अर्जुनानं पाहिलं. विश्वरूपाचे हातही अनंत होते. त्या असंख्य हातात अग्निसारखी तेजस्वी उगारलेली शस्त्र होती. ती जणू प्रलयकाळच्या अग्नीच्या ज्वाळांनाही तोडणारी होती. ज्ञानदेवांनी कल्पना केली आहे की ती परजलेली शस्त्रे इतकी तेजस्वी होती की त्या शस्त्रांच्या तेजस्वी किरणांच्या प्रखरतेपुढे नक्षत्रांचे सुद्धा फुटाणे होत होते. त्यामुळे अग्नीचा सुद्धा दाह होत होता आणि आपला दाह शमवण्यासाठी त्याला समुद्रात प्रवेश करण्याची इच्छा होत होती. विश्वरूपाचे हातही अनंत होते. अशा प्रकारे अर्जुन त्या विश्वरूपातील एक एक गोष्ट पाहत होता व आणखी पाहण्याचा हव्यास वाढवत होता. संजयाने आणखी त्या दिव्य विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.